नमस्कार, Kavyakhajina या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मी आज balkavi यांची एक कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे तू तर चाफेकळी. गर्द सभोवती रान साजनी तू तर चाफेकळी, गर्द सभोवती रान साजनी तू तर चाफेकळी, काय हरवले सांग शोधिशी या यमुनेच्या जळी, काय हरवले सांग शोधिशी या यमुनेच्या जळी. ती वनमाला म्हणे नृपाळा हे तर माझे घर, ती वनमाला म्हणे नृपाळा हे तर माझे घर, पाहत बसते मी तर येथे जललहरी सुंदर, पाहत बसते मी तर येथे जललहरी सुंदर. हरणी माझी तिला आवडे फारच माझा गळा, हरणी माझी तिला आवडे फारच माझा गळा, मैना माझी गोड बोलते तिजला माझा लळा, मैना माझी गोड बोलते तिजला माझा लळा. घेऊन हाती गोड तिला त्या कुरणावरती फिरे, घेऊन हाती गोड तिला त्या कुरणावरती फिरे, बाहू माझा मंजुळवाणे गाणे न कधी विरे, बाहू माझा मंजुळवाणे गाणे न कधी विरे. रात्रीचे वनदेव पाहुनी फुलतील रमणी तुला, रात्रीचे वनदेव पाहुनी फुलतील रमणी तुला, तू वनराणी दिसेन भुवनी तुझिया रूपा तुला, तू वनराणी दिसेन भुवनी तुझिया रूपा तुला. तव अधरावर मंजुळ गाणी ठसली कसली तरी, तव अधरावर मंजुळ गाणी ठसली कसली तरी, तव नयनी या प्रेमदेवता धार विखारी भरी, तव नयनी या प्रेमदेवता धार विखारी भरी. क्रीडांगण जणू चंचल सुंदर भाल तुझे हे गडे, क्रीडांगण जणू चंचल सुंदर भाल तुझे हे गडे, भुरू भुरू त्यावर नाचत सुंदर कुंतल कुरळे उडे, भुरू भुरू त्यावर नाचत सुंदर कुंतल कुरळे उडे. अर्धस्मित तव मंद मोहेने पसरे गालावरी, अर्धस्मित तव मंद मोहेने पसरे गालावरी, भुलले तुझला हृदय साजनी ये चल माझ्या घरी, भुलले तुझला हृदय साजनी ये चल माझ्या घरी. सांज सकाळी हेमवंतीचे सुंदर मोती धडे, सांज सकाळी हेमवंतीचे सुंदर मोती धडे, हात लाविता परी नरनाथा ते तर खाली पडे, हात लाविता परी नरनाथा ते तर खाली पडे. ते वनबाला म्हणे नृपाळा सुंदर मी हो खरी. ते वनबाला म्हणे नृपाळा.